खालापूर तालुक्याच्या चौकजवळ असणाऱ्या बोरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच प्रितेश मोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील बोरगाव हायस्कूल, ताडवाडी, चिंचमाळ, निंबारवाडी, टेपाचीवाडी, काटवण, पोखरवाडी, सोंडेवाडी, चांगलेवाडी येथील गरजू व गरीब आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. पाचशे पन्नास स्कूल बॅग जिल्हाप्रमुख तथा आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी सरपंच प्रितेश मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या अभिष्टचिंतन सोहळ्याला रायगड जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी उपसभापती श्यामभाई साळवी, रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख भाई शिंदे, विभाग प्रमुख सुधीर ठोंबरे, युवा सेनेचे नेते प्रवीण मोरे, मनोहर देशमुख, विभाग प्रमुख अजित सावंत, अजिंक्य देशमुख, आशिष जळवी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, शालेय विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर उपस्थित होते. याबाबत सरपंच प्रितेश मोरे यांनी आपलं मनोगत मांडताना ज्या समाजात आपण जन्म घेतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यास प्रवृत्त करण्याच्या संकल्पनेतून हा शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याचं सरपंच प्रितेश मोरे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी सरपंच प्रितेश मोरे यांचं अभिष्टचिंतन केलं.